पाऊले चालती थेरपीची वाट. चला. पाऊले चालती थेरपीची वाट. घेऊन या आरोग्याचा ध्यास. पाऊले चालती थेरपीची वाट. घेऊन पाठीचा कणा आणि रक्त.
घेऊन पाठीचा कणा दारुताठ.
त्याच्यामध्ये करू सुधार आपण जर्मनियमने.
त्याच्यामध्ये करू सुधार आपण जर्मनियमने.
पाऊले चालती थेरपीची वाट.
पाऊले चालती थेरपीची वाट.
हॅपी मेडिकेअर जर्मनियम. माऊली, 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 माऊली. जय जय राम कृष्ण. काय रामकृष्ण हरी रे. जरा गेला काय अजून? हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्रासमुक्त भारत, त्रासमुक्त भारत, त्रासमुक्त हडपसर, त्रासमुक्त हडपसर.
तर माऊलींचा असा एन्जॉय चाललाय दोस्तांनो. तर एकदम असा मस्त एन्जॉय चाललाय. तर भरपूर असं कुठे गेले, एन्जॉय लय मस्त चालला तुमचा वारी.
हो, बरोबर ना. माऊलींचं दर्शन म्हणलं आनंदात गेलं पाहिजे. आणि आम्ही आरोग्याच्या माध्यमातूनच लोकांची सेवा करतो आणि वारीच्या माध्यमातून प्रचार करण्याचा प्रयत्न करतोय की आपल्या हडपसर मध्ये पाठीच्या कण्यावर फ्री थेरपी देणारं हॅपी मेडिकल सेंटर आहे. आपलाच भेटला तर एक वेळ अवश्य भेट द्या. कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेवात या त्रासांपासून विकारत असाल तर तुम्हाला खूप चांगला फायदा आपली थेरपी देऊ शकते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
पंढरीची वारी सगळ्यात भारी. नंबर चला राम. खरं तेच न्यूज आपलं, खरं तेच न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आपण खरं तेच दावण्याचा प्रयत्न करीत आहे. ओके.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. माऊली.
हरी रामकृष्ण हरी. तर दिव्य घाटात बघा काय प्रकार घडला दोस्तांनो. माऊली पडल्या खड्ड्यामध्ये, अख्ख्याच गायब झाल्या. <laughs> आता बघा, तुम्हाला दिसले नाही तेव्हा या खड्डा आहे ना खालचा, त्याच्यामध्ये खाली पडल्या होत्या खड्ड्यात. बघा बघा, पालखीसाठी, आपल्या माऊलीच्या पालखीसाठी पब्लिक, माऊली लोक किती बसल्या बघा घाटाने. काय अफाट आहे ना.
हाय हाय, नमस्कार. जय हरी. कशी बारी बघा, आमचे माऊले कुठं बसल्यात. यार जय हरी. तर काय झालंय, आता पूर्ण असा घाट आमच्या माऊली लोकांनी वेंगलेला आहे. तरी कपारीमध्ये बघा कुठं कुठं बसल्यात माऊली लोक अगदी. आणि काय झालंय माहिती का, थोडा आपल्या वारीला आहे ना थोडी पावसाची साथ पाहिजेत होती. आमच्या माऊली लोकांचा सगळा घामघाम निघालाय आणि अवघा माऊली तर थकून गेल्या. काय म्हणता माऊली, कसा प्रवास चाललाय? हा, कसा प्रवास चाललाय तुमचा? छान आहे ना? काय अडचण नाही ना? ओके ओके ओके, चला असू द्या. तर सध्या सगळ्यात जास्त ह्या माऊलींना महत्व आहे.
वरती करा थोडा.
त्यांना जागा सुद्धा नाही बसायला.
वरती करा थोडा, थोडं वरती.
वरती करा. किती बघा कशी बसले कपारीला.
मामा.
अ मामा.
खाली बघ, खाली.
माऊली जय हरी. कोणत्या गावाला आला तुम्ही? हडपसर का? कसं वाटतंय मग? भारी हो ना? एक नंबर. अच्छा चला ते माऊली जय हरी. कुठं? तो आहे ना तो तो मग जय हरी माऊली, जय हरी. खाली येणारे माऊले खुश आहेत, वर जाणारे माऊले जरा नाराज झालेत. काय सिस्टीम झाली? दमले दमले माऊली दमले.
आपल्या याला चालती.
माऊली दमले.
चालती का?
खतरनाक सेवा आहे बरं का, खतरनाक माऊलीच्या पालखीमध्ये बघा. जय हरी माऊली, जय हरी. ते नाराज आहेत माऊली सध्या, ते जरा जास्त फुगले.